नाश्त्यासाठी ही मटकीची उसळ कशी बनवायची यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आता याच्यात आवश्यकतेनुसार तेल टाकते. तेल जास्त नाही टाकायचं. पोहे खायचे तीन चमचे तेल आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकते. मोहरी तडतडली. आता जिरं टाकते आणि कांदा टाकते. हे हिरवी मिरची आहे, एकदम बारीक काप केले याचे मी एकच हिरवी मिरची टाकली. कढीपत्ता टाकते, हिंग टाकते. याच्यामध्ये आपण लसूण वगैरे नाही टाकलं, अद्रक नाही टाकलं, कारण की आपल्याला हे उसळ नाश्त्यासाठी बनवायची आहे. धने पावडर टाकते, हळद टाकते, लाल तिखट टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. हे सगळं मिक्स करून घेते. मोड आलेली हे मी पाण्यात टाकली, कारण की हे आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. याच्यामध्ये मी पाणी अजिबात घालणार नाही, म्हणून ही मी पाण्यात भिजत टाकली. माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी तळ जेव्हा आपण फोडणी देतो त्या फोडणीमध्ये हिरवा सांबार टाकते. आता ही जी मटकी आहे हे पाण्यासहित असं थोडंसं हातात हलकं घ्यायचं आणि याच्यात काही पाणी राहते तसं टाकायचं. दोन मिनिटासाठी झाकण ठेवते. दोन दोन मिनिटांना याला चमचा देत राहते. आपण पाहू मटकी झाली काय. आता हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळं मीठ टाकलं की छान चव येते उसळला, तर थोडंसं काळं मीठ टाकलं आणि घरी असलेला तुमच्या रोजच्या वापरातला मसाला टाकायचा. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे मटकी, खूप मस्त झालेली आहे. कलर पण छान आला आणि पूर्णपणे झालेली आहे, शिजलेली आहे. कारण की आपल्याला जास्त शिजवायची नाही, थोडीशी फाडी ठेवायची आहे. आता हे जे थोडंसं पाणी दिसते हे थोडंसं घट्ट म्हणजे पाणी सुकेपर्यंत मी अजून एखादा मिनिट झाकण ठेवते याच्यावर. तुम्ही बघू शकता आपली मटकीची उसळ पूर्णपणे तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते, उसळ काढते. बघा किती छान कलर आलेला आहे.
अशा प्रकारे हे सजवायचं. टोमॅटो टाकायचा. आंब्याच्या फोडी एकदम बारीक काप केलेले आहे. डाळिंबाचे दाणे सुद्धा टाकू शकता. यावर बारीक शेव टाकते, लिंबाची फोड आणि हिरवा सांबार. अशा प्रकारे खायसाठी ही मटकीची उसळ तयार आहे.